तर मित्रांनो, शेतकऱ्यांना सतत भेडसावणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणचं ब्रीड निवडायचं. त्यानंतर आपण जास्त दूध उत्पादनासाठी ज्या जाती निवडतो त्यामध्ये आपल्या इकडे प्रामुख्याने HF आणि jarcy या दोन जातींचा विचार केला जातो. तर तात्यांचं म्हणणं त्या <clears throat> जातींमधील कुठली जात निवडणं गरजेचं आहे किंवा कुठली जात उत्कृष्ट आहे त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तात्या, दोन जाती आहेत आता दुग्ध उत्पादनासाठी आपल्या भागात वापरणारे दोन जाती चांगल्या प्रामुख्याने चालतात की एक HF आणि दुसरी jarcy. तर त्याबद्दल आपलं काय मत येतं? कारण लोक काय व्हायला लागले ते ब्रिडिंगमध्ये पुढं जात जात क्रॉसिंग पण जास्त व्हायला लागलं आहे.
हो.
मग क्रॉसिंग पण होऊ नये, कारण जी रिसेलला व्हॅल्यू जी मिळणार आहे ती मिळत नाही क्रॉसिंगमध्ये.
बर.
तर प्युअर ब्रीड तयार करण्यामध्ये जास्त पहिल्यांदा प्रामुख्याने विचार करणं गरजेचं आहे.
होय.
त्यानंतर कुठली ब्रीड निवडणं गरजेचं आहे त्याबद्दल जरा थोडा प्रकाश टाका.
आता कुठलं ब्रीड निवडावं याच्यामध्ये आपल्याला ऑप्शनच नाही. एक तरी होस्टन फ्रिजियन HF आणि jarcy ह्या दोन ब्रीडलाच शासनानं आपल्याला परवानगी आहे.
हं, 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 हं,
बाकीचं कुठलं ब्रीड भारतामध्ये आलंच नाही.
हं,
जे आहे ते मग आपले देशी ब्रीड आहेत, जे असतील ते आपले देशी भारतीय.
हं, हं, हं,
पण परदेशी म्हणलं तर हे दोनच बाहेरचे आलेले आहेत, त्याच्यामध्ये तिसरं कोण आलं नाही.
हं,
या दोन्हीमध्ये कोण हा विषय जो जास्त चांगल्या पद्धतीनं अतिशय मेडिकल नॉलेज अतिशय काटेकोर जर करायचं असेल तर HF टेम्परेचर मेंटेन करून.
हं, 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 हं.
आणि जे बाकीचे शेतकरी आहेत रफ अँड टफ ढोबळ मानानं असे 90% आहेत, 10% थोडेच आहेत.
ढोबळ मानानं. हं, हं,
तर अशा लोकांनी jarcy आणि jarcy HFला ऐकत नाही.
हं, हं, हं,
फॅट चांगला आहे, SNF चांगला आहे, खाणं चांगलं कमी आहे, लहान जनावर आहे आणि अतिशय चांगला गुण दरवर्षी वासरू देत आहे.
हं, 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 हं,
याच्यामध्ये तो प्रकार नाही आहे, म्हणून जर्सीच चांगलं. पण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तर तुम्ही शुद्ध बीज कसं करता येईल, तर जर्सीची लाईन 100%पर्यंत जाऊ द्या, HFची वंशावळ 100%पर्यंत जाऊ द्या, जेणेकरून ती जात शुद्ध दिसावी, ही जात शुद्ध दिसावी आणि त्याला मार्केट व्हॅल्यू असेल.
हं, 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 हं. बरोबर आहे. कारण तीच काय व्हायला लागलं, लोक आता तुम्ही सांगितलं जर्सीकडं वळा, तर काय काय जणांनी चांगल्या HF गायींना jarcy सिमेंट भरून टाकलं आणि परत काय काय जणांकडं आता म्हणजे काय व्हायला लागलं, ती जर आता त्याला काय अडचण आली पैशाची, कारवड झालेलं जर विकायला गेलं तर त्याचा दाम लागेना. प्युअर जर <clears throat> ब्रीड असेल.
आता याच्यामध्ये एक आहे, तुम्ही फक्त jarcy विकण्यापुरता जर विचार करत असेल तर तुम्हाला दाम लागणार नाही, परंतु त्याचा जर गुण बघितला तर महात्मा फुले कृषी विद्यापीठानं त्रिवेणी संगम फुले संगम जी व्हरायटी तयार केली ती Gir plus HF plus Jersey अशी तयार केली.
हं. हां हां हां. हं. हां, त्रिवेणी फुल. हां, plus Jersey. हां
म्हणजे HF जर्सीचा क्रॉसच केलेला आहे.
हां
ती काटक आहे, ती दुधाळ आहे, तिचा फॅट आहे, म्हणजे जर्सीचे काही गुण आहेत आणि HFचे काही गुण चांगले आहेत आणि ती आपल्या हवामानामध्ये चांगली टिकते.
हां हां. हं, हं. हं.
तर ती जात घरी बनवायसाठी ती करावी, विक्रीसाठी शुद्ध जाती कराव्या.
हं, हं. शुद्ध जाती.
आता <clears throat> तसं जर मार्केटमध्ये जर व्हॅल्यू जनावरांची जर विचार केला तर HFचा दर जर्सीपेक्षा जास्तच आहे, कारण एक साधारणतः 30% तर रेटमध्ये फरक पडतोय.
हो, होय,
पण <clears throat> दुधाचा जर विचार केला, फॅट SNF ह्या बाबींकडे जर लक्ष द्यायचं म्हणलं तर तुम्हाला जर्सी HFला कधीच ऐकणार नाही आणि
ऐकत नाही. आणि वेत द्यायला जर्सी ऐकत नाही.
वेळ द्यायला. पण दुग्ध उत्पादन जास्त जसा विचार केला आणि तुमचं जर नियोजन एकदम काटेकोर असेल तर HF
चांगल्या नियोजनाला, चांगल्या टेम्परेचर मेंटेनला, स्वच्छतेला, डॉक्टरी नॉलेज असणाऱ्या मालकाला, काटेकोर फिडिंग देणाऱ्याला HF.
HF
पण असे शेतकरी 10% 90% ढोबळ आहेत.
ढोबळ मान.
बाबळी खाली बांधायची आहेत, घटकाभर चारायचे आहे, तिला वैरण टाकायचे आहे, चलत चलत करायचं आहे, तिला जर्सी.
हां हां हां
पण ती सुद्धा फायदेशीर असेल. सगळ्यालाच ते HF जमेल असं नाही.
हां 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 हां
सगळ्यांनी HFचा आग्रह करू नये. आणि जे चांगलं जमतं त्याने HF करावं, आणि ज्याला सहजासहजी करायचं त्याने अगोदर अनुभव जर्शीत घ्यावा, चांगलं जमा लागलं तर HF कडे वळावं,
हां. म्हणजे तुम्ही जेवढं त्यात करेक्ट वाचाल तेवढं पुढं जावा तुम्ही.
पुढं जावं.
तर मित्रांनो, HF किंवा जर्सी हा जो काय म्हणजे लोकांकडं कुठलं स्वीकारायचा आहे ह्याचा जे काय आपल्याला प्रश्न होता तो त्यांनी एका थोडक्यात दोन शब्दामध्ये सांगितला आहे. ह्याच्यावरती तुम्हाला सविस्तर जर व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती ह्याच्यावर एक आपण सविस्तर पूर्ण व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक देईल. आणि आत्ताच तात्यांकडे आल्यावर मला कळलं की तात्यांना एक आणखीन महाराष्ट्र शासनाचा मोठा पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल तात्या थोडक्यात सांगा की.
मला वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार जिल्ह्यातून एका शेतकऱ्याची निवड होते.
प्रत्येक जिल्ह्यातनं.
प्रत्येक जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून हा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे. इथं मुख्यमंत्री साहेब, आपले उपमुख्यमंत्री दोन्ही साहेब आणि राज्यपाल यांच्या हस्ते फार मोठा कार्यक्रम मुंबईमध्ये मंत्रालयाच्या आवारामध्ये होतो आणि तो माझा 29 तारखेला तिथं माझा सोहळा आहे आणि त्याच्यामध्ये माझा सत्कार केला जाणार आहे.
तर तात्या आमच्या चॅनल तर ते तुमचे खूप खूप आभार की तुम्हाला आणि भविष्यात तुम्हाला आणखीन असेच पुरस्कार मिळत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तात्यांचं जे कार्य आहे ते कार्य शासनानं सुद्धा त्याचा विचार केलेला आहे आणि तात्यांना एक अतिशय उत्कृष्ट असा शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाला आहे, त्याबद्दल तात्यांना खूप खूप अभिनंदन तात्या.
Thank you.
हां, तर तात्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल तात्यांचे खूप खूप धन्यवाद. ओके.